हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना वांगे काळ्या मसाल्याचे बोंबील टाकून बनवणार आहोत. काळ्या मसाल्याची भाजी बनवणार आहोत आपण. तर बघा, वांगे घेतले, दोन बटाटे पण घेतलेत त्यात टाकण्यासाठी आणि बोंबील घेतले बघा हे. आणि इकडे बघा दोन कांदे घेतले, सुकं खोबरं घेतलं एवढं, एक टोमॅटो घेतले, दोन लसणाच्या कांड्या घेतल्या तेवढ्या, कोथिंबीर मूठभर घेतली, अद्रक घेतलं एवढं, हिरव्या मिरच्या घेतल्यात पाच सहा. हे सगळं ना भाजून घेणार आहोत गॅसवरती. तर हे कांदे ना आपल्याला आता प्रथम पहिल्यांदा असे थोडासं ठेसून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले भाजले जातील चांगले. असे ती जाळी ठेवली, गॅस लावून घेतला, त्याच्यावरती कांदे भाजून ठेवले, लसूण, खोबरं हे सगळं आपण भाजून घेणार आहोत. मिरच्या, खोबरं भाजलं गेलं बघा, खोबरं काढून घेते. ते बघ भाजलं गेलं असं काळसं. लसूण पण भाजलं गेलंय, काढते मी आता. हे बघा कांदे पण चांगले भाजले गेले, टोमॅटो पण ठेवले भाजायला मी, तो पण भाजला गेलाय छानपैकी. हे बघा कांदे असे भाजले गेले, ते पण काढून घेते बघा कांदे, टोमॅटो पण काढून घेते. आणि आता ना बोंबील ठेवते भाजायला त्याच्यात. बोंबील भाजून आणि धुवून घ्यायचे. बोंबील पण भाजलेत बघा, ते पण काढून घेते सगळे. आता हे कांदे घेतलेले आहेत ना, ते थोडे असे कापून घ्यायचे असे, आणि आपल्याला आता ते तव्यावरती चांगले भाजून घ्यायचे कांदे पण.
थोडं बारीक करून घ्यायचं. खोबरं असं बारीक करून घेतलं बघा, मिक्सर खराब नको. गॅसवरती तवा ठेवलाय बघा, तर त्याच्यावरती कांदा ना चांगला भाजून घ्यायचा परत एकदा. तेल टाकून परतायचं चांगलं, लालसर होईपर्यंत चांगला. गावठी लसूण आहे त्यामुळे साल नाही काढली तरी चालतं, त्याचा सुगंध छान येतो. अद्रक टाकते त्यात भाजायला परत, हिरव्या मिरच्या, टोमॅटो आणि एक मोठ कोथिंबीर यातच परतून घ्यायची छान. काळ्या मसाल्याचं वांग इतकं अप्रतिम होतं ना की खूप छान होतं. एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी खाले एवढी छान होती काळ्या मसाल्याची भाजी वांग्या बटाट्याची. आणि बोंबील टाकून केली तर अजूनच छान होते, एकदम चविष्ट अशी. ज्यांना बोंबील आवडत नाही त्यांनी नाही टाकले तरी चालेल, पण अशी काळ्या मसाल्याची भाजी करून बघा एकदा तुम्ही. काढून घेते आता. याच्यात धने भाजते आता थोडे, गावठी धने हे बघा असे, ते पण काढून घेते. धन्याने पण टेस्ट खूप छान येते अशी. आणि आता खोबरं टाकते भाजायला, पण काढून घेते आता. झाला बघा सगळा मसाला भाजून असा.
थंड होते ना तोपर्यंत वांगे चिरून घेते. आता वांग्याचं एवढं देठ काढून घेतले आणि याच्या ना अशा चार फोडी करायच्या अशा. याच्यात वांग किडीचं वगैरे काय ते बघून घ्यायचं, असं करून बघा अशा फोडी करायच्या. वांग्याच्या देठामध्ये चव जास्त असते ना, त्यामुळे वांगे ना सर्व देठ नाही काढायचे त्याच्या. सगळे वांगे असे चिरून घेते मी. मस्त वांगे येते एकदम. बटाटे पण चिरून घेते बघा. एका बटाट्याचे असे चार फोडे केले. बटाटा नाही टाकला तरी चालेल, पण मी टाकते एक दोन बटाटा नेहमी. लहान मुलं आहेत ना ते खातात मग. अशा फोडी करून घेते. आता मसाला वाटून घेऊया. मिक्सरचं छोटं भांडं घेतलं मी, त्याच्यामध्ये ना पहिल्यांदा खोबरं बारीक करून घेते. खोबरं नंतर ना जाड नको राहायला म्हणून खोबरं असंच पाणी न टाकताच असंच बारीक करून घ्यायचं छानपैकी. हे बघा खोबरं असं बारीक करून घेतलं. आता याच्यामध्ये हे सगळे जिन्नस आपले जे केलेले ना भाजलेले ते सगळे बारीक करून घ्यायचे. पहिल्यांदा पाणी न टाकता वाटून घ्यायचे आणि मग नंतर पाणी टाकून थोडं बारीक करायचं. मसाला जास्त पातळ करायचा नाही, आपल्याला वांग्यामध्ये भरायचा आहे ना तो. भाजलेल्या बोंबीलचे असे तुकडे करून पाण्यात टाकते मी आता, ते धुवून घ्यायचे. असे धुवून घ्यायचे. झालं बघा मसाला असा वाटून रेडी. आता ना वांगे भरून घ्यायचे आपण. वांगं घ्यायचं असं, याच्यामध्ये ना थोडंसं मीठ लावायचं याला वांग्यांना, म्हणजे चव छान यायला. वांग्याचा जो वास असतो ना तो पण जाईल असं. आणि असं याच्यामध्ये पूर्ण मसाला भरून घ्यायचा. सगळ्या वांग्यांना असं मीठ चोळायचं आणि त्याच्यामध्ये मसाला भरायचा. हे बघा, दाबून दाबून भरायचं सगळं. झालेत बघा सगळे वांगे मसाल्यात भरून सगळे. आता कुकरमध्येच करते मी. गॅसवरती कुकर ठेवलाय बघा.
गरम पाणी ओतले बघा याच्यात. आता याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या असं. दोन शिट्ट्या होऊ देतात त्या. झाल्यात बघा कुकरच्या दोन शिट्ट्या. हे बघा, इतकं सुरेख असं वांग झालं. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते चिरलेली थोडीशी. सर्व करून दाखवते करून दाखवते बघा. इतकं अप्रतिम चवीचं हे वांग होतं ना की न नाकतोंड मुरडणारेच देखील मागून मागून खातात असं वांग छानपैकी. रेडी बघा आपलं अप्रतिम चवीचं असं काळ्या मसाल्याचं वांग बटाटा आणि बोंबील टाकून वांग असं एकदम सुरेख, एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी खाल, इतकं सुरेख असं लागतं हे वांग बटाट्याचं घालून काळ्या मसाल्याचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.